आज आपण समोरील डोंगरावरील भोजलिंग मंदिरात दर्शनासाठी आणि पाहण्यासाठी निघालेलो आहोत. या ठिकाणी आपण हा घाटातून रस्ता केलेला आहे. ह्या रोडने गाडी मंदिरापर्यंत जात आहे. पूर्वी या मंदिराला जाण्यासाठी रस्त्याची सोय नव्हती, पायऱ्यावरून चालत जावं लागत होते. असे हे डोंगरावर एकांतात असणारे भोजलिंग मंदिर आपण पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर आता आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. या मंदिराच्या सभामंडपाचे नवीनच काम झालेले आहे. तर आपण हा मंदिराचा सभामंडप पाहत आहोत. तर आपण या ठिकाणी नाथ साहेबांचे दर्शन घेऊया. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी मंदिरातील गाभाऱ्याचे संपूर्ण दर्शन आणि पाहणी आपण करत आहोत. आपण आता या मंदिराच्या सभामंडपामध्ये असणारे या ठिकाणी पितळेचे घोडे वाहिलेले आहेत, त्याचे आपण दर्शन घेऊन शेजारीच धुनी आहे, या ठिकाणी धुनीचे हे दर्शन घेऊन या मंदिराची पूर्ण पाहणी करणार आहोत. हा मंदिराचा सभामंडप आपण पाहत आहोत. हा मंदिरासभोवतीलचा सर्व परिसर आपण पाहत आहोत. या ठिकाणी मंदिराचे काम चालू आहे.
फार प्राचीन असे जांभुळणी या गावातील भोजलिंग मंदिर आपण पाहत आहोत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड पासून सर्वसाधारण पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असणारे हे अपरिचित असे भोजलिंग मंदिर आपण पाहत आहोत. आपण आता मंदिरासमोरील हा संपूर्ण परिसर, सभोवतालचा परिसर या ठिकाणी पाहत आहोत. गणेश देवाचे आपण दर्शन घेऊन या परिसरामध्ये छोटी छोटी मंदिर आहेत, त्याचेही आपण दर्शन घेणार आहोत. या भोजलिंग परिसरातील संपूर्ण देवदेवतेचा परिसर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण परिसर, देवदेवतांची मंदिरे पाहत आहोत. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या माय माऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. या ठिकाणी भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी या मंदिरात देवाला कौल लावला जातो, तेही मंदिर आपण पाहत आहोत. आणि लोकांच्या अडचणी सुटल्या जातात. आपण या ठिकाणचे दर्शन घेऊन हा मंदिराचा परिसर पाहत आहोत.
या ठिकाणी छोटी छोटी मंदिर आहेत, त्याचे आपण दर्शन घेऊन मंदिराला आपण प्रदक्षिणा पूर्ण करत आहोत. हे प्रसिद्ध असे असणारे म्हसोबा देवाचे आपण दर्शन घेऊया. हे शस्त्र आहेत देवाचे, त्याचे आपण दर्शन घेऊन अवश्य एक वेळा या ठिकाणाला आपण भेट द्या.